नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर येत्या 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. तर श्रावण महिना हा 25 जुलैला सुरू होऊन तो 23 ऑगस्टपर्यंत असणार आहे. आणि श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. आणि श्रावण महिना हा अतिशय सात्विक आणि पवित्र महिना मानला जातो. आणि या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. तर बघा, जन्म देण्याचे काम हे ब्रह्मदेवाचे आहे आणि पालन करण्याचे काम हे भगवान विष्णूंचे आणि मृत्यू तर मोक्ष देण्याचे काम हे भगवान शंकरांचे आहे. आणि या सृष्टीमध्ये भगवान शंकरांचा वास हा असतो, म्हणजेच या संपूर्ण सृष्टीमध्ये भगवान शंकर हे वास करत असतात. आणि या श्रावणामध्ये आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची असते, कारण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांचं तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. आणि त्यामुळेच आपल्या ज्या काही अडचणी असतील, आर्थिक, मानसिक किंवा शारीरिक अडचणी असतील आणि या व्यतिरिक्तही ज्या काही आपल्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, सांसारिक सुख मिळण्यासाठी आणि आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. त्यासोबतच आपण या श्रावण महिन्यामध्ये अनेक पारायणं करत असतो, नवनाथ पारायण करत असतो किंवा इतरही आपण अनेक सेवा करत असतो. तर असंच एक आपल्याला पारायण या श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. तर शिवलीलामृत या ग्रंथाचे पारायण आपल्याला या महिन्यामध्ये करायचं आहे. भगवान शंकरांची अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पारायण कसे करावे किंवा शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण एक दिवसीय किंवा 3 दिवसांचे किंवा 7 दिवसांचे कसे करावे, त्याचे नियम काय, अटी काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, शिवलीलामृत पारायण का आणि कसे करावे, तर बघा, आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आणि त्यासोबतच हितशत्रू असेल तसेच परमेश्वराची कृपा प्राप्त व्हावी आणि भगवान शंकरांची कृपा आपल्यावर मिळावी, आपला जर काही पाप असेल तर त्या पापातून मुक्ती मिळावी आणि आयुष्यामध्ये काही संघर्ष आपल्या चालू असेल तर ते संघर्ष दूर होण्यासाठी, संपण्यासाठी, तसेच संतान प्राप्तीसाठी आणि सांसारिक अडचणी निवारण्यासाठी भगवान शंकरांची पूजा आणि सेवा या केल्या जातात. आणि त्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण देखील केले जाते. तर तुमच्या ज्या काही असंख्य अडचणी किंवा त्रास, संकट असतील तर त्या दूर होण्यासाठी जेव्हा तुम्ही भगवान शिवांची उपासना करत असता, शिवमंत्र पठण करता, तेव्हा तुमच्या शरीरातून जे काही तुमच्या आर्थिक मानसिक संकट आहे तर ते त्यापासून मुक्ती मिळते. तुम्ही जेव्हा सेवा करता तर तुमच्या ज्याही काही अडचणी असतील तर त्या दूर होतात. तर हे पारायण कसे करावे तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र दिवस असतो. तर तुम्ही कोणत्याही दिवशी या श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. तर यामध्ये नियम काय तर बघा, यामध्ये नियम अटी जास्त काही नाही, पण नियम थोडेफार का होईना, प्रत्येक आपण जे कोणतीही जेव्हा सेवा करतो तर त्याचे काही नियम हे असतातच. तर बघा, शिवलीलामृत ग्रंथाचे एकूण 14 अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्याय हा खूप मोठा आहे. तर तुम्ही हे पारायण जर 7 दिवसांचे केले तर तुम्ही रोज 2-2 अध्याय पठण करू शकता आणि 3 दिवसांचे करायचे असेल तर पहिल्या दिवशी 5 अध्याय, दुसऱ्या दिवशी 5 अध्याय आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही 4 अध्याय असे पठण करू शकता. आणि एक दिवसीय देखील तुम्ही करू शकता, पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता, कारण प्रत्येक अध्याय हा खूप मोठा आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तरच तुम्ही एक दिवसीय पारायण करा किंवा तुम्ही 3 किंवा 5 सॉरी तुम्ही 3 किंवा 7 दिवसीय पारायण करू शकता. त्यानंतर नियम काय तर बघा, 7 दिवस आपल्याला म्हणजेच तुम्ही जितक्या दिवस हे पारायण करणार असाल तर तितक्या दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्यासोबतच पर अन्न देखील आपल्याला वर्ज्य करायचं आहे आणि 15 दिवसांचे देखील तुम्ही करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पर अन्न वर्ज्य करायचे आहे. तसेच पारायणामध्ये जर मासिक धर्म आला तर त्यासाठी तुम्ही मासिक धर्म तुमचा येऊन गेल्यानंतरच या पारायणाला सुरुवात करा किंवा मासिक धर्माची तारीख बघूनच तुम्ही या पारायणाला सुरुवात करा, कारण एकदा पारायण सुरू केलं की त्यामध्ये अडथळे नको, तो पूर्ण करावाच लागतो. त्यामुळे तुम्ही तुमची मासिक धर्माची डेट गेल्यानंतरच तुम्ही या पारायणाला सुरुवात करा आणि त्यासाठीच तुम्ही हे पारायण 7 दिवसीय करू शकता. तर यासाठी तुम्हाला रोज 2-2 अध्याय पठण करायला काहीही हरकत नाही, त्यामुळे तुम्ही 7 दिवसांचे पारायण हे करू शकता. आणि यामध्ये आपल्याला पर अन्न आणि पर अन्न वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. तर यामध्ये तुम्ही हॉटेलचे देखील खाऊ शकत नाही. तामसिक पदार्थ देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे, तर कांदा लसूण हा देखील आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तसेच खाली चटई टाकूनच आपल्याला त्यावरच झोपायचं आहे, गादीवर झोपू नये. तर असे काही आपले काही नियम आपल्याला हे पाळायचे आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही पारायण करायला सुरुवात करणार तर त्याच्या आदल्या दिवशी 1, 11, 21 किंवा 51 किंवा 108 बेलपत्र आपल्याला अर्पण करायचे आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण देखील करायचं आहे. तसेच ज्या दिवशी तुम्ही पारायणाला बसणार तर त्याआधी सुचिरभूत होऊन बसायचं आहे. तसेच भगवान शंकरांच्या सेवेसाठी महत्त्वाचा काळ तर हा प्रदोष काळ मानला गेला आहे आणि हा काळ म्हणजे सूर्यास्ताच्या आधीचा 1.5 तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा 1.5 तास म्हणजेच 4 ते 8, तर या वेळेमध्ये तुम्ही पारायण संध्याकाळी करू शकता. आणि ज्यांना हे पण शक्य नाही तर त्यांनी पहाटे उठून या पारायणाला सुरुवात करावी.
किंवा तुम्ही दुपारी देखील करू शकता. पण भगवान शंकरांच्या उपासनेचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ मानला जातो आणि त्यामुळे तुम्ही या वेळेतच हे पारायण करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेत जर तुम्ही पारायण केलं तर त्याचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळेल. अतिशय उत्तम हा काळ मानला जातो. त्यानंतर मांडणी केल्यानंतर संकल्प आपल्याला करायचा आहे. तर आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. तुम्ही मांडणी ही बाजूला देखील करू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये देखील केली तरीही चालेल. तर आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे, त्यावरती एक फूल घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षता टाकायची आहे आणि नंतर संकल्प करायचा आहे. भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की मी या कार्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करत आहे आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या. त्यानंतर घरातील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर शिवपिंड एका तामणामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत त्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे, पाणी आणि दुधाने किंवा फक्त पाण्याने केला तरीही चालेल. त्यानंतर शिवपिंड ताम्हणामधून बाहेर काढून कोरडी करायची आहे आणि त्यानंतर शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर ही झाली पहिल्या दिवशीची सेवा आणि दुसऱ्या दिवशी फक्त तुम्ही सेवा करू शकता, म्हणजेच भगवान शंकरांच्या पिंडीला भस्म, फूल, बेलपत्र अर्पण करून तुम्ही पठण करू शकता. पहिल्या दिवशीचा आपल्याला संकल्प करायचा आहे, दुसऱ्या दिवशी संकल्प करायची गरज नाही. तुम्ही अभिषेक करू शकता पण संकल्प करू नका. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशीच करायचा आहे. दुसऱ्या दिवशी अभिषेक करून भस्म अर्पण करून फूल, बेलपत्र, पांढरी फुलं आणि बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर उद्यापन कसे करावे तर बघा, निस्वार्थ भक्तीने सेवा करावी. तर एखाद्या उद्यापनासाठी तुम्ही एखाद्या जवळच्या शिवमंदिरामध्ये जाऊन यथाशक्ती तांदूळ आणि 1.25 किलो किंवा पाव किलो तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यासोबतच एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे आणि भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे किंवा तिथे गुरुजी असतील तर त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा गरजूंना देखील दान करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. त्यासोबतच तुम्हाला 7वा महिना असेल तर तुम्ही तरी देखील तुम्ही हे पारायण करू शकता. फक्त तुम्ही मंदिरात जाऊ शकत नाही, पण तुम्ही पारायण करू शकता. अगदी 9व्या महिन्यापर्यंत देखील तुम्ही पारायण करू शकता, फक्त तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर अगदी सोपे साधे नियम आहे, तर त्या नियमांचं पालन करून आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर अवश्य तुम्ही आवर्जून या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करा. तुमच्या आयुष्यामधल्या ज्या काही अडचणी, संकटं असतील तर त्या नक्कीच दूर होतील आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद हा कायम तुमच्यावर असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.